काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, भल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भल गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे फिरे अनवाणी,
तिने गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
गोड किती बघताळी उचलाया.
जगन भाऊने या ठिकाणी विषय मांडला की उद्या आमचं आंदोलन होतं आणि ते आपण थांबवलंय.
संविधान आर्मीचे जे संस्थापक अध्यक्ष माननीय जगनभाऊ सोनवणे आज आमच्याकडे आले. नगरपालिकेच्या रस्त्यांच्या बाबतीत त्यांनी विषय माझ्याशी डिस्कस केलेला आहे. त्यांनी तसं निवेदन पण दिलं होतं आणि उद्या उपोषणाला बसू आम्ही असे सांगण्यात आलं होतं. परंतु नगरपालिकेतर्फे मी सांगू इच्छितो की इथून आता पावसाळ्यामुळे रस्ते खराब दिसत आहेत, तर एक तातडीची उपाययोजना म्हणून आम्ही तिथे पॅचवर्क करतो आहे आणि पावसाळ्यानंतर मात्र आम्ही त्याचं परमनंट सोल्युशन काढतो आहे. मॅक्झिमम डांबरीकरण करायच्या ऐवजी आपण कॉन्क्रिटीकरण करावं असं आम्ही ठरवलेलं आहे. या दृष्टीने पण आम्ही नियोजन करतो आहे. आणि इतर पण अनेक विषय आहेत, स्वच्छतेचे विषय आहेत, पाणी पुरवठा आहे, ते विषय प्राधान्याने जगनभाऊंनी माझ्याशी डिस्कस केले आहे. परंतु त्यांच्या मागण्यांना आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि नेहमीप्रमाणे अशा ज्या सामाजिक आणि योग्य अशा उचित मागण्या ते नेहमी करत असतात आमच्याकडे आणि सनदशीर मार्गाने होतं आहे ते, ते सर्वात महत्त्वाचं आहे. त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि उद्याचं उपोषण हे थांबवावं अशी आम्ही त्यांना विनंती केली होती नगरपालिकेच्या तर्फे. तसं आम्ही आता त्यांना लेखी पत्रही दिलेलं आहे की ह्या ज्या काही आपल्या समस्या आपण ज्या मांडलेल्या आहेत आपल्या निवेदनाद्वारे आपल्या संविधान आर्मीच्या ज्यांनी ते पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये, तर त्या सर्व समस्यांवर आम्ही एका निश्चित कालावधीमध्ये उपाययोजना करणं सुरू केलेलं आहे. त्यामुळे उद्याचं उपोषण स्थगित करावं असं आम्ही प्रशासनातर्फे आवाहन केलं. त्याला प्रतिसाद प्रतिसाद जगन म्हणून दिला आणि ते उपोषण स्थगित केलं. याबद्दल मी नगरपालिकेचा प्रशासक या या नात्याने मी त्यांचा आभार मानतो. Thank you.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, भल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भल गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे फिरे वाणी,
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.